आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन भुजबळांना खत पाणी घालणारे देवेंद्र फडणवीस आहेत मनोज जरांगे पाटील छगन भुजबळ यांच्याविषयी प्रतिक्रिया राज्यात वाद हा फक्त छगन भुजबळ यांच्यामुळे चाललेला आहे छगन भुजबळ हा पदाचा भुकलेला माणूस आहे भुजबळाला मंत्रीपद भेटला आता बाकीचं सगळे वाऱ्यावर सुटणार भुजबळांना खत पाणी घालणारे देवेंद्र फडणवीस आहेत छगन भुजबळांना पुढे घालून वाद निर्माण करायचा आणि दंगली घडवायचे दूषित वातावरण करायचं हे देवेंद्र फडणवीस यांची चाल आहे एकनाथ शिंदे आणि अजित पवारांवर देवेंद्र फडणवीस यांनी खराब वेळ आणली आहे मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध करण्यासाठी छगन भुजबळांना मंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय जनगणना मागणीविषयी प्रतिक्रिया ओबीसींचे दुसरे मोठे लीडर आहेत त्यांची मागणी होती है ला ला आहे जनगणनेची परंतु छगन भुजबळांना श्रेय घेण्याची सवय लागली आहे मराठा आणि दंगली घडवण्यासाठी फडणवीसांनी मंत्री आहे अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना देवेंद्र फडणवीस संपवायला लागले आहेत ओबीसींनी आणि मराठ्यांनी छगन भुजबळांपासून सावध रहावं दादा मंत्री छगन भुजबळ असे म्हणाले की मराठा ओबीसी वाद मी वाढवलेला नाही याबाबत आपली प्रतिक्रिया फक्त आणि फक्त छगन भुजबळमुळेच आलेलं आहे सरकारनं त्याला पुढं घालून प्रत्येक वेळेस मराठ्यात आणि कुणबी मराठ्यात आणि ओबीसी वाद लावण्याचं काम केलं परंतु आता ओबीसींनाही लक्षात आलं आणि मराठींचं पण लक्षात आलं की हा माणूस फक्त पदासाठी येतो आहे कारण आता जे मंत्रीपद घेतलं किंवा फक्त पदाचा माणूस आहे याला राजकारणाशिवाय सत्तेशिवाय हे दुसरं काही करत नाही त्याला मंत्रीपद घेतलं बाकीचे आता ओबीसी सगळे वाऱ्यावर सुटणार की त्याचेच लोक सुधीरणार ते, हे त्याचा धंदा आहे त्याच्यातून विशेष काय झालं माहिती त्यापेक्षा जास्त त्याला दूध देण्यापेक्षा माझं तर आज स्पष्टपणानं म्हणणं आहे याला सगळ्यात मोठा खतपाणी घालणारा या राज्याचा क्षेत्र कोण असेल तो देवेंद्र फडूस हे देवेंद्र फडूंसनी हेही डाव टाकला आहे असं कोणचं संकट कोसळलं होतं की त्याला ते तो मला मंत्री करावा लागलं याचा अर्थ असा होतो की मराठा समाजाच्या प्रत्येक विषयात तो शेतीचा विषय असू द्या योजनेचा विषय असू द्या किंवा आरक्षणाचा विषय असू द्या याला पुढं घालून छेडून भुजबुळला पुढं घालून विनाकारण वाद निर्माण करायचा दंगले घडायचे आणि दूषित वातावरण तयार करायचं भाषणाच्या त्याच्या माध्यमातून की फडणवीसांची चालले त्याला धरून एक आपण स्पष्ट सांगायचं जर ठरलं तर बघा म्हणजे किती वेळ आली या व्याकर या फडणवीसनं शिंदेसाहेबांवरती पण आणि अजितदादावरती पण एकूण बघा आत्ता अजितदादाला दाखवायला लागलं दाखवायला लागलं एक माझी मंत्री रुचला होता माझं पद गेलेलं दिलं त्याला म्हणून तर त्याला दाखवावं लागलं अजितदादाला निघून फडणवीसांना की बघ मी नाही दिलं याचा अर्थ असंच होता आम्हाला शंका आहे की अजितदादांनी हे पद दिलेलं नसावं हे फडणवीसांनी दिलं आहे त्याला म्हणून त्या माजी मंत्र्याला बीडश्या अजितदादांनी धरून नेलं आहे आणि वर्षा बंगल्यावर समोर कबूल करायला लावलं आहे वाटतं हे कोणी दिलं तर त्यावेळेस फडणवीस म्हणलं असं की मीच दिलं आहे म्हणून म्हणजे दादांवरती रोष निर्माण करायला लावायचा लोकांमध्ये हे सुद्धा फडणवीसांचं काम आहे आणि शिंदे साहेबांचेही लोक पूर्ण संपले पाहिजेत हीही त्याचा डाव आहे आणि त्याच्या पक्षातले असणारे मराठींचे नेते मंत्री आमदार सुद्धा संपले पाहिजेत त्यांच्यावर सुद्धा वाच ठेवण्याचं काम हे फडणवीसांच आहे म्हणून आता आम्हाला तर जाहीरपणा वाटतंय आणि मराठा समाजाने याच्यावर बारकाईनं अभ्यास करा आणि डोकं पण लावा आत्ताच का छगन भुजबळ आताच का आणला तर हे मराठ्यांच्या आरक्षणाला विरोध करायला योजनाला विरोध करायला मराठ्यांच्या कोणत्याही कामाला विरोध करण्यासाठी हे जाणून बुजून फडणवीसांनी आणलं आहे कारण फडणवीसांनी एकही एक संधी मराठ्यांच्या विरोधातली सोडलेली नाही आपल्या लेखीबाईला सुद्धा यांनी गोळ्या घालायला लावल्या महिलांना सुद्धा घालायला लावला म्हणजे यांनी लेख ले सुद्धा आपली सोडलेली नाही मराठा आरक्षणाच्या बद्दलचं जितकं वाईट करत तितकं वाईट करायचं काम सुद्धा फडणवीसांनी केलंय त्याच्या माध्यमातून आणि त्यांनी सुद्धा दोघांनी मिळून तुम्ही याच्याही पलीकडचा नीच वृत्तीनं हकासानं द्वेष भावने फडणवीसांनी आणखीन एक काम केलंय ले। आपल्या लेखीबाईचं कुंकू पुसले मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केलेल्या मराठ्यांना शहाभाव म्हणून हे सांगायला लागलो मी की कि बघा किती माणूस द्वेषानं बरपटलेला असावं तर फडणवीसांनी काय काय केले तर फडणवीसांनी आपल्या लेखी कंपाळाचं कुंकू पुसलं दोन दोन तीन तीन महिन्याचे लेकरं असून सुद्धा त्यांना आधार नाहीये मराठा आरक्षणासाठी त्यांनी के आत्महत्या केल्यात पोरांनी आता घरचं कुटुंब कसं सांगायचं सरकारनं दहा लाख रुपयांनी नोकरीची बोली केली होती याच फडणवीसने ते सुद्धा रोखले म्हणजे असे तुम्हाला शेकडं उदाहरण मी या राज्यातल्या मराठा समाजाला सांगतोय आणि सावध व्हा मधले असणारे मराठ्यांचे आमदार आणि मंत्री सुद्धा व्हा जाणून बुजून आपल्या मराठ्यांच्या लेकराला विरोध करण्यासाठी फडणवीसांनी आपल्यावरती जाणून याला विरोध करायसाठी लादले कारण तशी काही राज्यात परिस्थिती नव्हती असा काय मोठा आकाल पडला नव्हता किंवा महासंकट संकट राज्यावरती आलं नव्हतं की ही मंत्र्याची गरजच होती सगळ्या कॅबिनेट होत होत्या अधिवेशन सुद्धा होत होती हेच पाहिजे याचा अर्थ याला सगळ्यात मोठा जबाबदार फक्त फळणीशी जातीवाद निर्माण करायला आणि करून मंत्री छगन भुजबळ असे म्हणाले की जातीय जनगणनेची मागणी मी सुरुवातीपासून करत आलेलो आहे त्याला काय श्रेय घ्यायची सवय लागलेली पहिल्यापासून ओबीसीचे दुसरे मोठे लिडर येतात त्यांच्या त्या मागण्या होत्या पण त्याला सवयचे म्हणून आता ओबीसी न तरी सावध होणं गरजेचं आहे याला आणलंय फक्त वाद निर्माण करायसाठी आणि त्याला प्रतिष्ठा कमवायची मंत्री व्हायचे ओबीसीच्या जीवावरती शो ओबीसीच्या कुठल्याही फायद्यासाठी आणलेला नाही आणि फायदा करू शकत नाही हे सामान्य ओबीसीने ओळखून घ्या याला फक्त मराठ्यात आणि मारा मारामार्या लावायच्या दंगली घालवायच्या एवढ्याच कामासाठी हे हो फडणवीसांनी आणलेलं आहे आणि याला सर्वस्वी जबाबदार फक्त फडणवीस कारण फडणवीस कळू देत नाही आहे काय करायचं आहे परंतु फडणवीस त्याचे डाव सोडत नाही जसे की आमच्या महिलांनासुद्धा त्यांनी सोडलं नाही त्यांच्यावरती सुद्धा हल्ले केले मोठमोठाले जीव घेणे हल्ले केले इतके क्रूर कृत्य या देशातल्या कुठल्याच गृहमंत्र्यांनी केलं नसतं ते कृत्य आंतरवादीत त्यांनी घडून आणलं लाखो पोरांवरती मराठ्यांच्या खोटे गुन्हे दाखल केलेत त्यानं त्यांनी यांना सभा घ्यायला लावल्या या छगन भुजबळला आणि मराठा ज्या विरोधात अशा वेगळ्या भाषेत म्हणजे हत्येरो काढू तलवारी काढू असे असे भाषणं फडणवीसांनी भुजबळला करायला लावली आणि ह्या ज्या रोष तयार केला मराठा आणि ओबीसी तर ह्यो छगन भुजबळ आणि देवेंद्र फडणवीस या दोनच लोकांनी याच्यात ना दादांचा दोषी आहे ना शिंदे साहेबांचा दोषी आहे त्याला हे उलट संपवायचे आहेत कारण त्याचं आता भागलेलं आहे सत्य देऊन त्याचं भागलं आहे आणि हे त्यांना कळतंय मी काय बोलतो होती आजित दादांनाही कळतंय साहेबाला पण कळतंय आणि भाजपमधल्या मंत्र्यांना आमदारांना सुद्धा कळतंय की हि हो आपले माणसं संपवायला लागलाय ला तुम्हाला जरी आत्ता मान्य नसेल तर एकला एक दिवस तुम्हाला माझा एक शब्द शंभर टक्के मान्य होणार आहे जनगणनेचं श्रेय हे दुसऱ्या नेत्यांकडे जाते परंतु ते ओढून घेणार याचाच अर्थ असा आहे की गोरगरीब सुद्धा तो, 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 तो शकतो मराठ्यात लाबीसीत वाद लावू शकतो मराठ्यांनी पुढच्या काळात सावधराच्या पासून सनेच के ऑर संजीवनी सेंटर बिल्डिंग नेम प्लॉट नंबर एस थ्री नियर गोखले स्कूल सेक्टर नंबर बारा शॉप नंबर बारा मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार